मराठी माणसांना गावातलं सिनेमा किंवा गावातलं पॉलिटिक्स असेल, गावातलं प्रेम असेल, हे जास्त भावतं आणि कुठेतरी आम्ही हे सगळं त्या सिनेमामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला.
बरोबर.
तर I am just hoping आणि मी प्रे पण करते सोबतच की येस, आमचा सिनेमा असा मस्त जावा.
नक्कीच. नमस्कार, मी नितीन मोरे, लेट्सअप मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. नवीन वर्षामध्ये पहिल्याच आठवड्यामध्ये एक दमदार असा चित्रपट आपल्याला भेटीला येणार आहे, आपल्याला बघायला मिळणार आहे आणि त्या चित्रपटाचा म्युझिक लॉन्च सोहळा पार पडला आहे आणि त्या चित्रपटातली एक गोड अभिनेत्री माझ्यासोबत आहे, प्रीतम माझ्यासोबत आहे. प्रीतम, कशी आहेस तू?
अगदी मस्त आणि तुमच्या सगळ्यांना माझा नमस्कार. How are you?
मी सुद्धा मस्त. खरंच खूप भारी दिसतेस तू स्क्रीनवर नेहमीसुद्धा.
Thank you,
प्रीतम खरंच खूप गोड दिसते. ही प्रीतमला भेटायची माझी खूप म्हणजे तिसरी चौथी वेळ आहे, पण प्रत्यक्षात असा कधी मला संवाद साधता आला नव्हता. ही पहिली वेळ मी तुझ्यासोबत संवाद साधतोय.
thank you.
काय सांगशील, किती एक्साइटमेंट आहे आणि किती भारी वाटते? चला, म्युझिक लॉन्च सोहळा पार पडलेला आहे आता.
Yes, I am too excited actually, कारण आपण ना प्रत्येक वर्षात काहीतरी अचिव्हमेंट करायची असते आपल्याला आणि 2024च्या पहिल्याच आठवड्यात हा सिनेमा येतोय.
बरोबर. हां,
So I am super duper excited आणि असं वाटतं की आता हा सिनेमा येणार आणि आपल्या करिअरला परत एक बूम दिशा मिळणार आहे आणि सो त्याच्यामुळे आम्ही आता जोरदार तयारीला लागलेलो आहोत.
अगदीच अगदीच. नक्कीच.
या,
म्हणजे असं बोलायला काहीच हरकत नाही की नवीन वर्षाची सुरुवात खरंच खूप मस्त आणि दमदार अशी होणार आहे.
ॲब्सोल्युटली येस, ॲब्सोल्युटली येस. कारण ह्याच्या सिनेमामध्ये 4 सॉंग्स आहेत, इतके छान दिग्गज कलाकार आहेत आणि आम्ही अशा सुंदर सुंदर 2-3 अजून अभिनेत्री आहेत सगळ्याजणी.
नक्कीच. हो.
तर ॲब्सोल्युटली येस. आणि मुळात हा सिनेमा गावातला सिनेमा आहे. मराठी माणसांना गावातलं सिनेमा किंवा गावातलं पॉलिटिक्स असेल, गावातलं प्रेम असेल, हे जास्त भावतं आणि कुठेतरी आम्ही हे सगळं त्या सिनेमामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला.
बरोबर.
तर I am just hoping आणि मी प्रे पण करते सोबतच की येस, आमचा सिनेमा असा मस्त जावा.
नक्कीच. नाही, मी त्याच विषयावर येणार होतो की प्रीतम साधी चित्रपट सगळ्यांनी बघितलेच आहेत. त्या चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार सुद्धा मिळाले आहेत. कट टू Khurchi खरंच एक वेगळा विषय, एक वेगळं विश्व राजकारणातलं. एक प्रेक्षक म्हणून सुद्धा आणि कलाकार म्हणून सुद्धा तू या विषयाकडे कशा पद्धतीने बघतेस?
आत्तापर्यंत मी जेवढे सिनेमे केलेले आहेत, स्पेशली त्यांचा जॉनर हा खूप रिअलिस्टिक धाटणीतला होता आणि महिलाप्रधान सिनेमासुद्धा करण्याचे मला chance by God's grace मिळालेला आहे. आणि आत्ता हा पॉलिटिकल सिनेमा हा माझा पहिलाच सिनेमा आहे. सो माझ्यासाठी ही खूप एक छान एक्साइटमेंट होती की एक आर्टिस्ट म्हणून आपण नेहमी वेगवेगळ्या पद्धतीची कामं शोधत असतो.
बरोबर.
सो कुठेतरी मला ह्या सिनेमातून ना एक राजकारण काय असतं, कारण आपण स्क्रिप्ट वाचतो, त्याचा अभ्यास करतो, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना हळूहळू ते सगळं उलगडत गेलं. आपण त्या गोष्टीच्या जवळ नाही <laughs> जात, आपण फक्त अभ्यास करतो, पण ते सगळं उलगडत गेलं आणि कुठेतरी हे स्क्रिप्ट वाचले की मला खरंच आवडली ती स्क्रिप्ट.
हां. बरोबर.
कारण माझं ह्या सिनेमामध्ये रोल असा आहे की प्रेम तर आहे, पण पॉलिटिकली प्रेम आहे.
अच्छा. हां.
<laughs> सो
एक ग्रे शेड आपण बोलू शकतो का थोडीफार प्रमाणामध्ये?
थोडीफार असू शकते या.
<laughs> असू शकते, म्हणजे अजूनपर्यंत ते गुलदस्त्यातच ठेवण्यात आलंय.
असू या.
सो ती ग्रे शेड खुर्ची मिळवण्यासाठी आहे का तिचं खरंच प्रेम आहे, हे सुद्धा कुठेतरी आता तुम्ही सिनेमा बघितल्यानंतरच तुम्हाला कळेल.
हां.
तर तुम्ही आता पिक्चरच बघा.
नक्की, नक्की, नक्की. नाही बरं, एक या सिनेमामध्ये एक नवीन उभरता सितारासुद्धा आहे आर्यन करून, कारण का आम्हाला खरंच वाटत नाही की त्याचा हा पहिला चित्रपट आहे. एवढी त्याने दमदार तगडी त्यांनी कामं केले आहेत. काय सांगशील त्या मुलाबद्दल आणि इतर तुझे जे सहकलाकार आहेत, एकापेक्षा एक कलंदर असे कलाकार आहेत, काय सांगशील या सगळ्यांची गट्टी?
ॲब्सोल्युटली. Yes. गट्टी सगळ्यांची खरंच छान झालेली आहे, कारण आपण ऑलमोस्ट आम्ही 35 ते 40 दिवस या फिल्मचं 4 ते 5 स्केड्यूलमध्ये शूट केलं होतं. पण या आउटडोअर शूट असल्यावरती मजा मस्ती तर होतेच.
अगदी, होय होय.
या, ॲब्सोल्युटली. आणि स्पेशली आर्यनच्या बाबतीत सांगायला गेलं तर आर्यन खरंच खूप he has a very different energy. कारण इतका लहान मुलगा इतक्या पद्धतीचं ग्रे शेड किंवा एक इतकं वेगळं कॅरेक्टर त्याने हे केलेलं आहे, अडॉप्ट केलेलं आहे.
बरोबर.
आणि सी, तुम्हाला ट्रेनिंग देण्यात येतं प्रत्येक गोष्टीचं, म्हणजे लहान ज्यावेळेस तुम्ही असता त्यावेळेस. सो ट्रेनिंग दिल्यानंतर सुद्धा ऑन कॅमेरा त्या सगळ्या गोष्टी करता येणं ह्याला आपली स्वतःची बुद्धी लागते आणि ते त्या मुलांनी खूप छान पद्धतीने मांडलेलं आहे.
बरोबर.
आणि ज्यावेळेस आपण ज्यावेळेस रोल व्हायचा आणि कट असं ज्यावेळेस डिरेक्टर बोलायचे, सो त्यावेळेस तो असं सगळ्यांचे चेहरे बघायचा की अरे कोणाची काय रिॲक्शन येते.
हा, झालं ना बरोबर वगैरे असं काय?
<laughs> झालं.
हा,
सो त्यावेळेस तो एक म्हणजे लहान असल्यामुळे तो एक हा निरागसपणा आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे तो आमचे चेहरे बघायचा आणि मग आम्ही हसलो किंवा क्लॅप केलं की मग त्याला आनंद व्हायचा.
एक निरागसपणा असतोच. हो. हा
नाही तर अदरवाईज तो असं असायचं की मी परत एकदा करू का.
हा.
पण त्या मुलाने खरंच खूप छान पद्धतीने केले, त्याने डान्स पण खूप छान पद्धतीने केला, तुम्ही सगळ्यांनी बघितलंच आहे. तर yeah, I am just wishing him luck की त्याचं आणखीन करिअर खूप फ्युचर ब्राईट असावं.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
या.
नक्कीच. बरं प्रीतम, तुला एक शेवटचा प्रश्न विचारतो, कारण आपल्याकडे वेळसुद्धा कमी आहे, तर आटोपता प्रश्न विचारतो की एक कलाकार म्हणून जसं तू सांगितलंस की विषय हा खरंच खूप चांगला आहे, गंभीर असा आहे, किंबहुना सामाजिक विषयावर भाष्य करण्यासुद्धा आहे, एक प्रेक्षक म्हणून सुद्धा तू या चित्रपटाच्या सिनेमाकडे, चित्रपटाच्या विषयाकडे कशा पद्धतीने बघतास?
सी, आता सिनेमा म्हटल्यानंतर एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट ह्या तीन गोष्टीच असतातच.
असतंच. हां.
येस. सो कुठेतरी आमच्या सिनेमामधून तुम्हाला प्रेमसुद्धा बघायला मिळतं आहे, राग, द्वेष आहेच, परत पॉलिटिक्स तर आहेच आहे, आणि आपल्या आजूबाजूला इतक्या घटना सध्या घडत आहेत, तर त्या घटनांशी सुद्धा काही गोष्टी बऱ्याच निगडीत आहेत.
हो. हम्म, हम्म.
तर एक प्रेक्षक म्हणून मी हा सिनेमा नक्कीच बघायला जाईल, कारण खुर्ची मिळवण्यासाठी कोण काय काय धडपड करतं काहीच सांगता येत नाही सध्या.
<laughs> हो, काहीच सांगता येत नाही आता. होय होय.
हां, सो ती धडपड आम्ही किती वेगवेगळ्या पद्धतीने सगळ्यांनी मांडलेली आहे, ते तुम्हाला खुर्चीमध्ये बघायला मिळेल. तर मी प्रेक्षक म्हणून मी तर नक्की बघणार आहे हा सिनेमा.
क्या बात आहे. नक्की नक्की.
या.
नाही, खरंच खूप भारी वाटतं प्रीतमसोबत गप्पा मारून. तुर्तास आपण इथे थांबूया आणि ऑल the very best आणि खरंच खूप धन्यवाद letsupp मराठीसोबत गप्पा मारल्याबद्दल.
Thank you, thank you LetsUpp Marathi. Thank you.